शाबास!
शाबास भाऊ. असे.
हा?
शाबास भाऊ. वा, वा, वा. हो.
कट आता त्या बी शोधत जाऊनी काय? भाऊ राम राम. बेटा बरं बेटा, आमला बी कोणीतरी भेटे. हा, भाऊ राम राम.
राम राम राम.
राम राम.
राम राम भाऊ.
हा.
भाऊ, काय अडचण आहे हो?
भाऊ, आमनी पक्की अडचण आहे.
काय अडचण?
आमना कपडा दही देत असतं बरा होता.
भाऊ हो.
हा.
अशा गुंडू कामा नाही करत रे मा.
आता मग काय सांगू?
हो.
आमने आडावडीलनी जमीन कटा हर्रा.
तुमने आडावाडीलनी जमीन?
हा.
तुमना जो गाव हो तो, तो कळवण तालुकामा धनेर चूक.
धनेर चूक.
गाव तुमना धनेर.
हा.
तुम्हाला जर धनेर मै निघनास तर कुतरबारी लागेल.
हा.
कुतरबारी मै निघनास तर डावखल जंगल लागेल.
हा, हा.
डावखल मै तुम्हाला केळझर धरण लागेल.
हा.
केळझर धरण नंतर तुम्हाला साल्हेर रस्ता लागेल पसाव.
हा.
कळलं?
बरोबर, तंद्रे ऐकली राहणार.
कळलं ना?
हा, कळलं.
साल्हेर लागेल. साल्हेरहून तुम्हाला चिंचली लागेल. चिंचलीवरनं तुम्हाला जरीगार गडी, केळा आणि खामला, मग सावऱ्या माळ आणि फोलशा माळ पोसाव.
भाऊ. हो.
डोसा बाबाने तर बरोबर रस्ता सांगा.
हा हा.
तर आपे आता ती रस्ता धरीस आपली जमीन बरं हेदाला जाऊ.
चल.
कंचर्या अहो सावरिया मा अहो पोळश्या मा.
सावरिया मा. बराबर.
अरे जमीन पारीक तर करी हेर. कंचर्या अरे हा मोठुला माळा पुढली माळाला चाल.
हा. चल.
जीव जीवन
कंचर्या नाही वाटाच पाडी लेव सरपंच पाटील पस चाल आणि वाटा पाडी लेव.
आता भाऊ गजर भाऊ. चल.
हॅलो
तू बीडी पिया मामा बिजी हो.
पोसाव राम राम.
हो राम राम राम.
या खडकीना पोलीस पाटील मा खडकीना
खडकी ना आम्ही बी दुबई ना.
हा दुबई ना
हा हा नाही धनसर्याने धनसर्या रा
पोलीस पाटील बी तो.
तर काय पाहिजे तुम्हाला?
भाऊ आमना जमीनला वाटा पाडी दे रा.
वाटाबाडी पाच पाच हजार रुपये लागते पोसाव.
हा
हा.
पाच पाच ले तू पण वाटा तर पाड.
वडील पोसा
हा.
हो
तू अंग खेती करजो, धाकला तू अंग खेती करजो आणि कजा खेती.
हा. हा बरोबर.
भाऊ
हा.
हो
आपला तर वाटा पडी गया रा पण आता कुरासनी बीवर चाल.
हा हा. सुराशनी चाल.
हा कुरासनी रा.
काय पोसा?
आपल्याला वाटाणे.
भाऊ राम राम.
हो
हा. काय असं करत
हा
थंडी वाजी राहिली नाही तुला मग चांगला हात कोकरावा लावता रा.
ए पोसा आई सावकार तू कोण झटकी टाकी दिदास
हॅलो हॅलो.
तर काय करस त्याला आता?
दिवसला देवशी मांग येताच नाही.
पटापट आहे गोडा बी चालतच नाही.
वजनच तशी आता काय चालेल.
ए पोसा तटच उतार रे बा, आटच उतार.
हो हा उतार उतार बस रे बा बस. समाज रे बा भले पोट नाका काय तुझे.
ओ खुर्ची.
Hello hello.
ओ
ये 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 ये.
बरोबर. सावकार दादा कंसऱ्याला धनसऱ्या भिवती लागे कुरासनीने.
ओ
सावकार दादा आय कोणी कुत्रे आय तुनी कुत्री
हा.
हा
आय कट काय आय आठ लगन लायल तुझी सगळं.
ए पोसा अरे बंदोबस्तला कुत्री हात्याने
हा बराबर बरे लेस पंच्याहत्तर हजार मी लगी तू वरलेस.
बंदोबस्त पंच्याहत्तर हजार.
काय रे, थंडी वाजती राहिली ना काय रे? हा, पाईप लीक होय. हा, तिने बाईली कुत्री.
ए
अरे
ए बोजा, त्याला इशार मी फटाफट नाव लिखते ना.
चला पुजार हो.
हा
हो, तुला काय लाग हा?
बिल का चालेल मग.
खुर्ची काय काय हा I diary ले.
हा, डायरी निघा डायरी. चला चला आमची.
लिख रे बा, लिख नाव, लिख नाव, लिख लिख नाव.
हॅलो हॅलो
भाऊ, नाव लिखा रे.
हॅलो हॅलो.
हा.
लिखी आहे ना.
लावली.
अशी अशी हा साईड बापा कुत्री.
Hello hello.
शाबास. ढवळा बैल मना नंदी व राजा, ढवळा बैल मना नंदी, ढवळा बैल मना नंदी व राजा, ढवळा बैल मना नंदी. गोणी व राजा भरल्या नारळी गोणी. लोटल्या देवाच्या दारी व राजा, लोटल्या देवाच्या दारी, लोटल्या देवाच्या दारी व राजा, लोटल्या देवाच्या दारी.
हो भाऊ त्या
व्यापारी किंमत बिमत सांग
अडीच लाख.
भाऊ गरीब आम्ही अडीच लाख नकुले तुला एकच सगळं सांग मग तीन लाख रुपया लेन फक्त नाही मग मजुरी करते पण पैसा आहे का नाही.
हा हा श्रीमंत. हा
ए त्या दुन्या बैल रे बैल रे. हो हो बघा, सुळ्याचा गाडी मालक माझ्याकडे आलेला आहे. गाडीचं पलक खोलून घेतलेलं आहे. बांधवांनो, या देवांमध्ये असं काही करू नका. गाडीचा पलक कोणी घेतला असेल बैल रे नांद्यात तांद्या रे तांद्या रे. त्या दुन्या बैल रे बैल रे नांद्यात तांद्या.
हो काळी कडा ना भोवर अरे फकी सावालाच होतो ना भाऊ काळी हो
ए ए भाऊ, ए बोजा, अरे हाय बोजावरी आटकुळा हा येवरी पोटळी उतारली आणि माने हरी देहला चाल चाल बस वटत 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 कोणत्या बाजू
चाल भाऊ
ये बा.
चालेल चालेल.
जाऊ जामीन बी ठेवा देवा. हा शाबास. सूर्याकडे माता निसतो जातो जातो तर हे मार्गाला आज कधी बरोबर पोरमान सोरमान ढोरमान खेतीमान बाळीमान ढेकूनमान पिसूमान तुझा हो गंगाशी तास तुम्ही
आम्ही बुटी बसणार रा तू वर येतावर.
चारावर तर ध्यान ठेवा रे.
हा
आज कधी बरोबर वडवान फिरवान पण बाबूळ बांधत नाही पण काटा पक्का बांधत तुझा हो त्या आपल्या आदिवासी लोक जंगलमध्ये जाता लाकूड फाटा काढायला काटा मध्ये उतारला त्यांनी मग काटा पिटा बटा बांधून
ए भाऊ कधी मांडत नाही तू? हो हा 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 बरोबर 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 हा बरोबर भाऊ येत.
भाऊ तुझं नाव कंसर्या.
हा
बाबू तुला नाव धनसऱ्या लागी राहणार.
खरार भाऊ खरार खरार.
बाबू तू इळा की खेळ की कुल्फी खाणार.
हा हा गुल्फी खादेल आम्ही आज, आजच खादेल.
बाबू जोर मत लाग.
हा हा हा
काय करा
हा भाऊ काय रे काय रे काय रे तू राख मग कसं दिसले?
बाबू खरा की नाही?
हा
मोदीला ऑर्डर देना पडा.
तुम्हाला सारा हे दिली द्या, आता त्याने गुरु पुढला काम करायला द्या लागेल.
भाऊ
बोल कोठारी बोल बोल. आज बोरला भोर काढजे, गायींचा वाडा घेजो, गायींचा ढेरा देजो, बायबांच्या जोड्या देजो, लेकराबाळाचा पाळणा देजो, पाळणाला बसणार घेजो, बसणारला हत्ती देजो, पोरमान थोरमान ढोरमान डाकरमान सुखसाया करजो, परसन होजो, सुखी जसे सत्र देव. खेर जवळा नको ना अंग येर. बोल. आज पायऱ्या गडणी पावती कोलाटी, वळती कोलाटी, खेळती कोलाटी, सव्वाच्या कोलाटी, बावन्न कोलाटी, तीनशे साठ कोलाटी, प्रतिमानी खेळ धावजो, नगरी सुवार करजो, तुला हत्तीचा या धरजो, परसन होजो, सुखी जाशे सत्र देवा. दांडी सांभाळा वर, दांडी सांभाळा. हा दुसरी माऊली चढा. बोल. आज पायऱ्यानी पावती कोलाटी, खेळती कोलाटी, सव्वाची कोलाटी, बावन्न कोलाटी, प्रतिमानी खेळ धावजो, नगरी सुवार करजो, तुला हत्तीचा या धरजो, गडावडा मारक देजो, परसन होजो, सुखी जाशे सत्र देव. हा बोल. आज पायऱ्यानी पावती कोलाडी, खेळती कोलाडी, सव्वाच्या कोलाडी, बावन्न कोलाडी, तीनशे साठ कोलाडी, प्रतिमानी खेळ धावजो, नगरी जुवार करजो, तुला हत्ती.
जाया धरजो गाडाला महाराज देजो सुखी जाशे सत्र देवा. शेला बांधाचा हो, शेला बांधा दोन घोडा झाला. तुम्ही कोण देवा का?
पावर कर.
बस.
हा.
बागा सोडी घ्या म्हणजे ना.
हय हय गडो हय पायरा गडना टापरा गवारी रा.
बोल. हा पायऱ्या गडना बोल.
ह पायरा.
पायऱ्या गडना टापरा गावारी पुरती पाणी खेळ धावतो नगरी सुहर करजो चोरमन चोरमन ढोरमन ढाकरमन सुखजाया गरजो तोडहाती जाया धरजो गाडावडा महारग देजो परसन भज सुखी जसे सत्र देवा.
ओ जाऊ. ओ कर. ओ कर. ओ धर. ओ दे. ओ वजर. ओ नाही.
तो आती फक्त पोरग्या आटकाटवर आटकाटवर
त्या पुढं पुढं लागा तो वाळतील जटणी पुढं.
मळण अगरबत्ती घ्या. चला भांडा भांडा भांडा.
चला. वांडा. सरळ चला.
वैशाल घे पाहून आपले. मुधान्य मुधान्य मुधान्य.
बरकत्या बरकत्या बरकत्या.
मुधान्य मुधान्य मुधान्य. तुम्ही आता इकडे फिरी ओवाळा ना. हा दादा हा इकडे माकडे फिरी ओवाळा ना. गौळकडं फिरा गौळकडं ताटावाली मंडळी.
मजार नाही येऊ देणार ना.